तर आपल्याला माहिती आहे की ambernathमध्ये भाजप आणि काँग्रेसची युती झाल्याची महापालिकेच्या निवडणुकीसाठी आपण पाहिली आणि त्यावरतीच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीव्र नाराजीही व्यक्त केली होती.
आपल्या सर्वांना माहीत आहे की सर्व महानगरपालिका ज्या आहेत, 29 महानगरपालिकेच्या निवडणुका या 15 तारखेला होणार आहेत.
तिथल्या प्रमुखाला कारणे दाखवा नोटीसही बजावली होती.
आणि जसं देवेंद्रजी नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतात की या सर्व महानगरपालिकेमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि या देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात सर्वच्या सर्व महानगरपालिकांमध्ये युतीचाच महापौर बसेल यात काही शंका नाही.
चव्हाण साहेब, ज्यांनी पक्षप्रवेश केला भाजपमध्ये ते सर्व काँग्रेसच्या तिकिटावरती निवडून आले होते आणि अचानक आज ते भाजपमध्ये प्रवेश करते झालेले आहेत. जनतेने त्यांना काँग्रेसच्या तिकिटावर असतानाही निवडून दिलेलं आहे, तर ही जनतेची अपेक्षेची प्रतारणा झाली असं वाटत नाही का आपल्याला?
ते खरं तर आम्ही सर्वांनी त्यांच्याशी सर्वांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा अतिशय प्रांजळपणे त्या सर्व नगरसेवकांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा त्यांनी जी त्यांची बाजू मांडली ती अशी अतिशय योग्य अशी बाजू मांडण्याचा प्रयत्न केला.
आणि ही चूल पेटतो आहे असं वाटत नाही का?
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे आणि या सर्व भागांमध्ये त्यांनीही त्यांच्या भागांमध्ये विकासात्मक कामं जी होणं अपेक्षित आहे. प्रत्येक जण निवडणुकीला ज्यावेळेला उभा राहतो तेव्हा जिंकण्यासाठी उभा राहत असतो आणि त्या भागातील नागरिकांना ज्या नागरिक सुविधा उपलब्ध करून द्याव्या यासाठी तो नेहमीच प्रयत्न करत असतो की त्या मी निवडून आल्यानंतर त्या झाल्या पाहिजेत. आणि म्हणून बरेच वर्ष त्यांचे आणि आमचे असणारे एक चांगले मैत्रीपूर्ण संबंध आहेत, त्यामुळे चांगल्या वातावरणामध्ये निवडणुका झाल्या होत्या. त्यामुळे जेव्हा त्यांनी हा विषय मांडला की आता ज्या वेळेला पुन्हा सभागृहामध्ये जाण्याची वेळ येईल त्यावेळेला विकासात्मक कामांच्या संदर्भामध्ये नक्की काय होईल, कसं काय होईल, तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात एकच मंत्र घेऊन आम्ही चालतो, सबका साथ सबका विकास. त्यामुळे जर तुम्ही या बाजूने अशा पद्धतीने जर विचार केला तर त्यांनी असं म्हटलं की आम्ही सत्तेबरोबर राहिलो तरच आमची या सगळ्या विषयाला आम्हाला आमच्या नागरिकांना न्याय देता येईल. तर आम्ही त्यांना 100% तुम्ही आमच्याबरोबर आलात तर आम्हाला नक्कीच आनंद होईल असं आम्ही त्यांना सांगितलं आणि त्यांनीसुद्धा खरं तर सकारात्मकदृष्ट्या त्याही गोष्टीचा विचार केला. म्हणून आम्हीही त्यांचे खूप खूप आभारी आहोत की आम्हालाही त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीची त्या ठिकाणी चालना मिळेल. कारण कुठेही काम करत असताना त्या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेही आता काम करताना त्या नगरपालिकेमध्ये सुद्धा ज्या टेक्निकली अडचणी होत्या त्या टेक्निकली अडचणीसुद्धा यामुळे पूर्ण होणार आहेत असं आम्हाला वाटतं.
आपण आता उल्लेख केला नवी मुंबई शहराच्या विकासाचा. माननीय गणेश नाईक साहेबांना नवी मुंबईचे शिल्पकार म्हटलं जातं. त्यांनी हे शहर घडवलं, त्यांचा त्यात महत्त्वपूर्ण वाटा राहिला. या शहराचं अनुकरण आता भाजप महाराष्ट्रातल्या इतर शहरांमध्ये करणार आहे का नाही? जवळचं ठाणा घेतलं, पनवेल घेतलं, इतर महापालिका घेतला.
जसे देशाचे पंतप्रधान नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतात की देशभरामधील असणारी 100 शहरं ही स्मार्ट सिटीज म्हणून ओळखली गेली पाहिजेत आणि त्यासाठी सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करणं हे अत्यंत गरजेचं आहे. नवी मुंबई ही त्या दिशेने आहे. नवी मुंबई आपल्याला सर्वांना माहीत आहे की नवी मुंबई महानगरपालिका आणि या महानगरपालिकेमध्ये ज्या ताकदीने विजन ठेवून नाईक साहेबांनी काम केलं त्यामुळे या संपूर्ण महानगरपालिकेला एक चांगली महानगरपालिका म्हणून ओळखलंच जातं आणि यानंतरसुद्धा ओळखलं जाणार आहे, यात काही शंका नाही. परंतु इतरही महानगरपालिकेमध्ये असणारे अनेक विषय जे आहेत, अनेक महानगरपालिका ज्या आहेत त्या महानगरपालिका या नगरपालिका टू महानगरपालिका, ड वर्ग टू ब वर्ग, ब वर्ग टू क वर्ग अशा पद्धतीने त्यांचा असणारा प्रवास आहे. त्यामुळे त्यांच्या प्रवासामध्ये असणाऱ्या अनंत अडचणी आहेत, ही वस्तुस्थिती आहे. परंतु आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरला एक मोठ्या प्रमाणात 50,000 कोटीपेक्षा जास्त निधी हा शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून देण्याचं हे योजलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये आपली महानगरपालिका त्यामध्ये कशी जाईल यासाठी एक विचाराचं असणारं त्या महानगरपालिकेमध्ये सरकार असणं किंवा त्या ठिकाणची असणारा महापौर असणं हे अत्यंत गरजेचं आहे. केंद्रामध्ये NDAचं सरकार आहे, राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे. त्यामुळे ज्या महानगरपालिका आणि त्या महानगरपालिकेतील असणारे असे आराखडे.